श्री स्वामी समर्थ. लिंगायत साधूची समाधी स्वामींनी अग्नीच्या सहाय्याने उजळून टाकली ही लीला सर्वांना समजली. समाधीवरची शिवपिंड स्फटिकवत झळकू लागली होती. चैत्रशुद्ध पंचमीची सूर्यकिरणे जेव्हा स्वामींच्या दर्शनाला आली तेव्हा त्या प्रकाशदूतांना आश्चर्याचा धक्का बसला. त्या पिंडीतून शांतशीतल प्रकाशकिरण पाझरत होते आणि ते स्वामींच्या चरणांशीच घोटाळत होते. प्रकाशदूतांनी स्वामींच्या चरणांचा स्पर्श केला तेव्हा नित्याप्रमाणे स्वामींनी त्या किरणांना आपल्या ओंजळीत घेतले आणि म्हटले, माझ्या प्राणप्रिय प्रकाशदूतांनो, ह्या शिवपिंडीशी माझे ब्रह्मांड स्वरूप अस्तित्व मी आता विलीन करणार. माझ्या मूळ स्वरूपाकडे माझा प्रवास आता सुरू झाला आहे. स्वामींचे शब्द ऐकल्यावर प्रकाशदूत निस्तेज झाले. स्वामींची चरणसेवा करण्याचे भाग्य आता संपुष्टात येणार ह्या जाणीवेने त्यांना खूप दुःख झाले. त्या क्षणी सूर्यनारायण त्या प्रकाशदूतांना म्हणाले, अरे वेड्यांनो, दुःख कसले करता? चैत्रवद्य तृ तृतीयेपासून संपूर्ण विश्वभर तुम्ही स्वामींचे दूत म्हणून पसरणार. केवढा मोठा भाग्ययोग तुमच्या ललाटी लिहिला आहे. प्रकाशदूतांनी स्वामींकडे पाहिले. स्वामींनी त्या प्रकाशदूतांचा उबदार शरीरावरून हात फिरवला तेव्हा प्रकाशदूत शहारले. त्यांच्या लक्षात आले की हा स्पर्श परमेश्वराचाच आहे. प्रकाशदूतांनी स्वामींच्या चरणांशी नित्याप्रमाणे शाश्वत प्रकाशफुले अर्पण केली आणि ते सर्वदूर निघून गेले. तेव्हा त्यांच्या कर्णेंद्रियावर शब्द पडले, मी तुमच्या पाठीशी आहे. स्वामी कुणाशी बोलत आहेत ते स्वामी भक्तांना कळत नव्हते. त्यांचा फक्त एक लक्षात आले की स्वामींच्या चरणांशी भर उन्हात सुद्धा चंद्रकिरणे घोटाळत आहेत. कुणीही स्वामींपाशी यायचे, त्यांचे आशीर्वाद घ्यायचे आणि बाजूला जाऊन उभे राहायचे. येणारी माणसे परतत नव्हती. अक्कलकोटला जनसागर लोटला होता. दिवसांमागून दिवस जात होते. समर्थलीला अधिकाधिक प्रकट होत होत्या. श्री रामनवमीच्या दिवशी भर मध्यान्ही सूर्यनारायण आकाशमध्यावर क्षणभर थांबले, कारण अक्कलकोटात स्वामींच्या समोर प्रभू रामचंद्र प्रकट झाले होते. खाली चंद्रोदय झाला होता. प्रकाशाचा शांत शीतल लोळ स्वामींपुढे प्रकट झाला आहे एवढेच भक्तांनी अनुभवले. पौर्णिमेच्या दिवशी तर पहाटे मारुतीरायाचा लालबुंद प्रकाश समर्थांपुढे प्रकट झाला होता. लोकांनी फक्त प्रकाश अनुभवला आणि हात जोडले.